आज महाराष्ट्र राज्याचा स्थापना दिवस अर्थात महाराष्ट्र दिन, त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय कामगार दिन. या खास दिवसाच्या सर्वांना सदिच्छा. कामगार कायद्यात झालेल्या बदलांमुळे कामगारांवर नेमका काय परिणाम होणार आहे हे आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. त्याचबरोबर अहमदनगर लोकसभा मतदारसंघाचं विश्लेषणही ऐकणार आहोत. आजच्या I P एलमधील चेन्नई विरुद्ध पंजाब या संघाच्या लढतीचं विश्लेषण तसंच छत्तीसगडमध्ये नक्षलविरोधी मोहिमेला आलेलं यश या बातम्यांचाही आढावा आपण आजच्या पॉडकास्टमध्ये घेणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज एक मे, वार बुधवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे आजच्या कामगार दिनानिमित्त. केंद्र सरकारने नुकतेच कामगार कायद्यांमध्ये बदल केलेत. या बदलांमुळे कामगार वर्ग नाराज असून त्यांच्या न्याय हक्कांसोबतच कामगार चळवळीची वाताहत होणार असल्याची भीती कामगार संघटनांनी व्यक्त केली आहे. केंद्र सरकारने चव्वेचाळीस कामगार कायद्यांचे चार कायद्यात रूपांतर केले. मात्र या बदलांमुळे कामगार अधिक असुरक्षित बनल्याने कामगार चळवळीच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. कामगार कायद्यातील बदलानुसार निश्चित मुदत करार पद्धतीने या कायद्याद्वारे मालक कुठल्याही कामगारांशी व्यक्तिगत करार करू शकतो. तो सहा महिने, दोन वर्ष किंवा पाच वर्षांचा सुद्धा असू शकतो. दहा हजार ते बारा हजार रुपये पगार देऊन मालक त्याला पाच वर्षांपर्यंत नोकरी देऊ शकतो. या पाच वर्षांच्या आत काम संपल्यास मालक त्या कामगाराला केव्हाही काढू शकतो. यानंतर कुठल्याही कंपनीत कायम कामगार दिसणार नाहीत. त्यामुळे कामगार संघटना मोडीत काढण्याचा हा डाव असल्याचा आरोप कामगार संघटनांकडून केला जातोय. या कायद्यातील बदलांमुळे सामाजिक समस्या निर्माण होतील. यामुळे महाराष्ट्र सरकारचा दोनशे चाळीस दिवस भरल्यानंतर त्या कामगाराला कायम करावं हा कायदा आपोआप नष्ट होईल. तसंच समान काम समान वेतन हा कायदा सुद्धा नष्ट होईल अशी भीती कामगार संघटनांना वाटतेय. शंभरच्या आत कामगार संख्या असणाऱ्या एखाद्या कारखान्यात सरकारला न विचारता कामगारांना काढण्याची मुभा मालकांना होती. त्यात बदल करून ती मर्यादा तीनशे कामगारांपर्यंत करण्यात आली आहे. त्यामुळे जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के कारखान्यांमध्ये नोकऱ्या धोक्यात आल्याची भीती कामगार संघटनांनी व्यक्त केली आहे. सोबतच यापूर्वी युनियनला मान्यता देण्याचा कायदा होता, तो अधिकार आता मालकांना देण्यात येणार आहे. त्यामुळे कामगारांना एकत्र येऊन संघटना बनवण्यापूर्वी मालकाची परवानगी घ्यावी लागणार आहे. त्याचबरोबर पूर्वी चौदा दिवसांची नोटीस देऊन संप करण्याचा अधिकार कामगारांना होता.
पण आता संपाची प्रक्रिया न्यायालयीन प्रक्रियेत अडकवल्याने याला जर मोठा विलंब झाला तर तितकी वर्ष संप करताच येणार नाही. पण तरीही कामगारांनी संप केला तर कामगार नेत्यांना पन्नास हजार रुपये दंड अथवा शिक्षा करण्याची तरतूद करण्यात आली आहे, असा आरोप कामगार संघटनांनी केलाय. या जाचक कामगार कायद्यांवर राष्ट्रीय मिल मजदूर संघाचे सरचिटणीस गोविंदराव मोहिते सांगतात, केंद्र सरकारने कामगार कायद्यामध्ये बदल केलेत, ते फक्त मालकांना संरक्षण देऊन त्यांची संपत्ती वाढवण्यासाठी आणि कामगारांना असुरक्षित करण्यासाठी. आज कामगारांना मिळणारे अधिकार, सोयी सुविधा या पूर्वजांच्या संघर्षामुळे व बलिदानामुळे मिळत आहेत. त्यामुळे हे सर्व टिकवून ठेवण्यासाठी आता पुन्हा संघर्ष करण्याची वेळ आली आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे लोकसभेच्या मतदारसंघ निहाय विश्लेषणाची. यामध्ये आज आपण पश्चिम महाराष्ट्राचं प्रवेशद्वार असलेल्या अहमदनगर लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. इथे भाजपचे उमेदवार सुजय विखे आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे निलेश लंके यांच्यामध्ये थेट लढत होणार आहे. इथल्या सध्याच्या राजकीय परिस्थितीचं विश्लेषण केलंय दैनिक सकाळच्या अहमदनगर आवृत्तीचे सहयोगी संपादक प्रकाश पाटील यांनी.
अहमदनगर लोकसभा मतदारसंघात डॉक्टर सुजय विखे आणि निलेश लंके यांच्यासह पंचवीस उमेदवार रिंगणात आहेत. मात्र खरी लढत जी होत आहे ती डॉक्टर सुजय विखे आणि निलेश लंके यांच्यामध्ये, म्हणजेच भाजप विरुद्ध आघाडी. वास्तविक पाहता लंके हे शरद पवार गटाकडून अजितदादा गटांकडे गेलेले होते आणि ते जर पुन्हा आले नसते तर सुजय विखेंना ही निवडणूक एक हाती गेली असती. मात्र असं काही घडलं की निलेश लंके पुन्हा शरद पवार यांच्या पक्षाकडे आले आणि ते थेट लोकसभेच्या मैदानात उतरले. खरं पाहता लंके हे निवडून येतील का, विखेंशी टक्कर देऊ शकतील का, हा सर्वसामान्यांना पडणारा प्रश्न आहे. पण हा जरी प्रश्न असला आणि तो काहीसा खरा जरी असला तरी लंके आणि सुजय विखे हे या मतदारसंघातले तुल्यबळ उमेदवार आहेत. आता मतदारसंघातलं तसं चित्र पाहता तसं शांततेत निवडणुकीचे प्रचार सुरू आहेत. फार जाहीर सभा वगैरे झालेला नसल्या तरी शरद पवारांच्या आतापर्यंत तीन सभा झालेल्या आहेत आणि येत्या काही दिवसात मोदींची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा होणार आहे. म्हणजे शक्ती प्रदर्शन हे दोन्हीकडून केलं जात आहे. तरीही ही निवडणुकीचा प्रमुख जो मुद्दा आहे तो उत्तर आणि दक्षिणेतला आहे. उत्तरेतले अनेक नेत्यांनी दक्षिणेमध्ये निवडणूक यापूर्वी लढवलेले आहेत आणि सुजय विखे दोन हजार एकोणीस मध्ये उत्तरेतून दक्षिणेत आले आणि खासदार झाले. हा लंकेंच्या प्रचाराचा मुद्दा आहे.
कारण दक्षिणेमधला जो पाण्याचा प्रश्न आहे तो गंभीर आहे आणि पाण्याचा पाण्याचा प्रश्न सुटत नाही. वर्षानुवर्षे विखे घराण्याकडे सत्ता असताना हा आमचा व जो मतदारसंघ आहे तर तो दुष्काळी का राहिला, पावसावर का अवलंबून आहे, साखळी साखळी पाणी योजना जी आहे ती पूर्ण का नाही झाली, हा प्रमुख मुद्दा असला तरी आतापर्यंत निवडणूक शांततेत चालू आहे, त्यांच्या गाठीभेटी चालू आहेत.
पॉडकास्टची तिसरी बातमी आहे I P एलची. आज I P एलमध्ये चेन्नई आणि पंजाब या दोन संघांमध्ये महत्वाची लढत होणार आहे. ही लढत कशी असेल, कोणाचं पारडं जड राहील तर कोणाला सामना जिंकणं गरजेचं आहे, अनिरुद्धनं याचं विश्लेषण केलंय.
I P एलच्या एकोणपन्नासाव्या सामन्यात आज चेन्नई सुपर किंग्स आणि पंजाब किंग्स असे दोन किंग्स एकमेकांशी भिडणार आहेत. पॉईंट टेबलच्या बाबतीत पाहायला गेलं तर सध्या सी एस के बारा गुणांसह तिसऱ्या स्थानावर आहे, तर पंजाब किंग्स ही सहा गुण घेऊन आठव्या स्थानावर आहे. त्यामुळं या दोघांमध्ये खूप मोठा डिफरन्स आहे गुणांमध्ये. पंजाबसाठी हा करो वा मरो अशा स्थितीतला सामना आहे, कारण की आता जर सामना हरला तर प्ले ऑफचं त्यांचं गणित बिघडू शकतं आणि त्यांची जी थोडीशी आशा आहे प्ले ऑफमध्ये जाण्याची ती सुद्धा मावळू शकते. चेन्नई सुपर किंग्स आजचा सामना जिंकून प्ले ऑफच्या दृष्टिकोनातून एक पाऊल पुढे जाण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. त्यात ते होम ग्राउंडवर खेळत असल्यामुळे नक्कीच त्यांना ॲडव्हान्टेज असेल. गेला सामना ते होम ग्राउंडवर चांगल्या पद्धतीनं जिंकले होते. त्यांनी सनरायझर्स हैदराबादचा अठ्ठ्याहत्तर धावांनी पराभव केला होता. हा त्यांचा सगळ्यात मोठा पराभव ठरला होता हैदराबादचा. त्यामुळं चेन्नई सुपर किंग्स या सामन्यात पारडं नक्कीच जड असणार आहे. टीमकडे पाहिलं तर पंजाब किंग्सला अजूनही शिखर धवनची कमी भासते, सॅम करनकडे नेतृत्व आहे, पण धोनीच्या सी एस के विरुद्ध सॅम करनचं सुद्धा चांगलाच कस लागणार आहे हे निश्चित आहे. त्यामुळं आजच्या सामन्यात सी एस केचंच पारडं जड दिसतंय.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे कोरोना विषाणू संदर्भातली. कोरोना विषाणूचा जनुकीय आराखडा पहिल्यांदा प्रसिद्ध करणारे चीनचे वैज्ञानिक झँग योंगझेन यांनी धरणं आंदोलन सुरू केलंय. झँग यांची त्यांच्याच प्रयोगशाळेतून हकालपट्टी केल्याच्या निषेधार्थ ते आंदोलन करतायत. झँग यांनी सोशल मीडिया वुईबोवर पोस्ट करून याबाबत माहिती दिली आहे. जानेवारी दोन हजार वीसच्या सुरुवातीपासूनच चीनमध्ये वैज्ञानिकांना अशा वाईट पद्धतीने वागणूक दिली जाते. झँग यांना प्रयोगशाळेतून हटवणं ही त्यातलीच एक कारवाई आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे पतंजलीच्या जाहिरातीबाबत. दिशाभूल करणाऱ्या जाहिराती संदर्भातील माफीनाम्यात पतंजली आयुर्वेदनं कंपनीचे सहसंस्थापक बाबा रामदेव यांच्या नावाचा अखेर उल्लेख केला. याची दखल आज सर्वोच्च न्यायालयाने घेतली. या प्रकरणात लक्षणीय प्रगती झाल्याचं मत यावेळी कोर्टानं नोंदवलं. यापूर्वी माफीनाम्यात केवळ पतंजली असा उल्लेख होता, पण कोर्टाने यावरूनही फटकारल्यानंतर आता त्यात कंपनीच्या मालकांची नावंही आलीत. त्यामुळे आम्ही हा माफीनामा स्वीकारतोय असं सुप्रीम कोर्टानं म्हटलंय.
पॉडकास्टची सहावी बातमी आहे नक्षलविरोधी अभियानाला आलेल्या यशाची. छत्तीसगडच्या सुरक्षा दलाने आज पुन्हा नक्षलवाद्यांच्या गटावर जोरदार प्रहार करत नऊ जणांना ठार केलं. यात तीन महिला नक्षलवाद्यांचाही समावेश आहे. ही चकमक छत्तीसगडच्या नारायणपूर कांकेर सीमेवरील अबुझमाड इथं झाली. घटनास्थळावरून ए के फोर्टी सेव्हन रायफलसह मोठ्या प्रमाणात शस्त्रसाठा जप्त करण्यात आला. चकमक थांबल्यानंतरही झडती सत्र राबवण्यात आलं. गेल्या दोन आठवड्यात सुरक्षा दलाची नक्षलवाद्यांविरोधातील ही दुसरी मोठी कारवाई आहे. पॉडकास्टची सातवी बातमी आहे I P एलवर येणाऱ्या सिनेमाची. I P एलची भारतात चांगली क्रेज निर्माण झाली आहे, पण याच I P एलमध्ये झालेल्या घोटाळ्यावर आता एक सिनेमा येतोय. दिग्दर्शक जयप्रद देसाई हे हा सिनेमा बनवत असून सन दोन हजार बावीस साली गाजलेल्या बनावट I P L प्रकरणावर हा सिनेमा बेतलेला आहे. काय होता हा I P L घोटाळा पाहूयात. सन दोन हजार बावीस साली गुजरातमध्ये एका गँगने फेक I P L स्पर्धा आयोजित करून बेटिंग करणाऱ्या रशियन लोकांना फसवलं होतं. या स्पर्धेच्या उपांत्य फेरीत पोलिसांना ही बातमी कळल्यानंतर त्यांनी आयोजक टोळीला अटक केली होती. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा. त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका, या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.